नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. आता नुकतंच एक वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये 14,648 नोटरी नियुक्त झाले होते आणि त्याच्यानंतर बरेचदा सगळ्या लोकांचा हाच प्रश्न होता की काही काही लोकांना अजून नोटरी व्हायचं होतं. त्यांचा हा प्रश्न होता की आता पुन्हा नोटरीचे फॉर्म कधी ओपन होणार आहेत, आम्हालाही नोटरी व्हायचं. तर तुमची ती जी वेटिंग आहे तर ती संपलेली आहे. आता नवीन नोटरी पण तुम्ही होऊ शकता. नवीन नोटरी जर तुम्हाला व्हायचं असेल तर आता ऑनलाईन ते नोटरीचे फॉर्म सुरू झाले आहेत. तुम्ही नवीन नोटरी व्हायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन तो फॉर्म भरून पाठवू शकता. मग हे नोटरी चे फॉर्म तुम्ही ऑनलाईन पहिले भरायचं असतं आणि ते भरल्यानंतर मग नंतर ते इंटरव्ह्यूचं तुम्हाला प्रोसिजर सांगतात. तर हे फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर साधारणतः एक 6 महिन्यामध्ये तुमचे कमीत कमी 6 महिन्यामध्ये ते इंटरव्ह्यू घेतात. त्यामुळं आता ज्यांना नवीन नोटरी व्हायचं असेल तर ते नवीन नोटरीसाठी त्यांची बनण्यासाठी त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. नवीन नोटरीचा एक नियम मी तुम्हाला सांगते की महिलांना आणि कॅटेगरी SC STच्या लोकांना 7 वर्ष कमीत कमी प्रॅक्टिस हवी आहे, 7 वर्ष. आणि बाकीच्या लोकांना म्हणजे मेल्स आणि पुरुषांना आणि ओपन कॅटेगरीच्या लोकांना कमीत कमी 10 वर्ष. तर तुम्ही महिला असतील तर 7 वर्ष आणि इतर ह्याच्यासाठी 10 वर्ष, कॅटेगरीमध्ये असेल तर 7 वर्ष. आणि नोटरीच्या ह्याच्यामध्ये असं पण आहे की जे अपंग असतील नोटरी तर त्यांना लगेच नोटरी म्हणून अपॉइंटमेंट मिळू शकते. म्हणजे तेव्हा जेव्हा ते इंटरव्ह्यू घेतील त्यांना त्यांना इंटरव्ह्यू द्यायला लागेल आणि इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्यांची लगेच अपॉइंटमेंट होईल. कारण इथं नोटरी अपॉइंटमेंटच्या वेळेस रिझर्वेशन असतं, तर ते रिझर्वेशनच्याद्वारे अशा पद्धतीने असतं. आणि नोटरी म्हणून नियुक्ती करताना जास्तीत जास्त माझ्या माहितीप्रमाणे जास्तीत जास्त महिलांची निवड होती. त्यामुळं आता तुम्हाला ज्यांना ज्यांना नोटरी व्हायचं आहे, ज्यांचे मागच्या वेळेस राहून गेले, मागच्या वेळेस जे नोटरी झाले ते हिस्टॉरिकल नोटरी होते. कारण ती प्रथम म्हणजे पहिल्यांदा एवढा त्या मला I think नोटरीच्या इतिहासामध्ये नोटरीची अपॉइंटमेंटच्या इतिहासामध्ये आजपर्यंतची ही पहिली असं होती वेळ होती की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 14,648 नोटरी आणि भारतामध्ये तर खूप असतील, तर अशी यांची नेमणूक झाली होती. तर ते हिस्टॉरिकल नोटरी झालेले आहेत आणि त्यामुळं आता ज्यांना पण व्हायचं आहे नोटरी ते नोटरी होऊ शकतात. दुसरा एक प्रश्न असतो खूप लोकांचा की जे लोक नोटरी त्यांना व्हायचं नसतं किंवा त्यांना त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो, तर किंवा जे नोटरी आहेत स्वतः झालेले किंवा काय, तर काही वकील वगैरे, तर ते असा विचार करतात की एवढे नोटरीची काय गरज आहे? तर माझं याला असं म्हणणं आहे की एवढे नोटरीची गरज आहे, कारण काम खूप जास्त आहे. बघा, मी पहिल्यापासूनच म्हणते की तुम्ही नोटरी झाल्यावर तुम्ही असा विचार करू नका की आता एवढे सगळे नोटरी झालेत, आता महाराष्ट्रात 14,648 झालेत, मग माझ्याकडे किती काम आहे? तर प्रत्येकाला काम असतं, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कॉन्टॅक्टवर काम मिळतं. तुमच्या कष्टावर, तुमच्या कॉन्टॅक्टवर, तुमच्या कामावर तुमचं काम तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला भरपूर काम आहे. अशा पद्धतीने विचार करू नका. तुमच्या विचारांवर तुमचं खरं तर काम आहे. त्यामुळे आता ज्यांना ज्यांना नोटरी बनायचं आहे ते नोटरी बनवू शकतात आणि त्यांनी नोटरीचा फॉर्म आता ऑनलाईन हे करावं आणि नोटरी बनावं. अजून नोटरीचा इंटरव्ह्यू कसा द्यायचा त्याबद्दल मी वेगळी माहिती दिलेली आहे. आता ह्या नोटरीचं जे ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याच्यामध्ये तुमचे सगळे कागदपत्र लागणार आहेत, तुमची सगळी माहिती लागणार आहे, तुम्हाला तो ऑनलाईन जे आहे ते फॉर्म व्यवस्थित भरायला लागणार आहे. दुसरं म्हणजे की तुमचा ईमेल ID नसेल तर ईमेल ID open करा. ईमेल ID व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जे ओपन ऑनलाईन तुम्ही फॉर्म जो भरणार आहे नोटरीचा, त्याच्यामध्ये तुम्ही जे जे इनपुट देणार आहेत, जे जे म्हणजे जसं की समजा पासवर्ड असेल, काय असेल, कोणत्या नावाने सेव्ह केला काय, तर हे सगळं तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे मग नंतर मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरं म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचं आता असं आहे की यावेळेस फर्स्ट टाईम ऑनलाईन इंटरव्ह्यू घेण्यात आले आणि हे ऑनलाईन इंटरव्ह्यू घेण्यात आले तेव्हा खूप सोप्या पद्धतीने झालं आहे. त्यामुळं तुम्हाला ते ऑनलाईनची माहिती पण असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही कोणत्या व्यावसायिक व्यक्तीच्या मार्फत तुम्ही फॉर्म भरणार आहे, पण ती व्यावसायिक व्यक्ती जी आहे त्या व्यक्ती जेव्हा फॉर्म भरते तर तेव्हाच पूर्ण तुम्ही माहिती बघणं गरजेचं आहे. कारण मला आत्ता लक्षात आलं आहे की आता जे झालेले आहेत हे नोटरी आता ह्या ह्याच्यात, तर कित्येक नोटरींना खूप प्रॉब्लेम आले की त्यांचा एरिया ऑफ प्रॅक्टिस चुकलेला आहे, त्यांचं नाव चुकलेलं आहे. लग्ना अगोदर नाव द्यायचं का लग्न, महिलांच्या बाबतीत खूप आहे की लग्न अगोदरचं नाव द्यायचं का लग्नानंतरचं नाव द्यायचं. तर त्याच्याविषयी एक मला तुम्हाला सांगायचं की महिलांनी जर तुमचं लग्ना अगोदरचं तुम्हाला नाव द्यायचं तर तुम्ही लग्ना अगोदरचं द्या, पण जर लग्न झालं असेल तर लग्न झाल्यानंतर तुम्ही लग्नानंतरचं नाव द्या. एक तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणत्या नावाने करायचं आहे. आता माझ्या बाबतीत मी तुम्हाला सांगेन की मी जेव्हा नोटरीचा फॉर्म भरला होता तर तेव्हा मी माझं दोन्ही नावं दिली होती, अगोदरचं नाव आणि नंतरचं नाव, आणि मी मॅरेज सर्टिफिकेट माझं दिलं होतं आणि नाव चेंजचं पण मी एक ॲफिडेविट दिलं होतं, कारण मला लग्नानंतरच्या नावाने पाहिजे होतं आणि त्यामुळे मग मला माझं लग्नानंतरच्या नावाने माझं नोटरी सर्टिफिकेट आलं. मग एकच नाव तुम्हाला कोणतं तरी चूज करायचं आहे. तुमचं जर अगोदर असेल, अगोदरच्या नावाने असेल लग्ना अगोदरच्या, आणि आत्ता तुम्हाला नवीन नाव तुमचं लग्नानंतरचं द्यायचं आहे, तर तुम्ही त्यासाठी एक ॲफिडेविट करा, गॅजेट करा, मॅरेज सर्टिफिकेट जोडा. तर ही व्यवस्थित सगळी कागदपत्रं तुम्ही जोडून घ्या आणि म्हणजे मग ते व्यवस्थित होईल. नंतर तुम्हाला प्रॉब्लेम इंटरव्ह्यूच्या वेळेस किंवा नंतर पुन्हा प्रॉब्लेम येणार नाही. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की म्हणजे तुमचं ईमेलची सवय लावा की जीमेल तुमचा जो ईमेल असेल तर ते ईमेलवर तुमचे सगळे आता माहिती येणार आहे. आता यावेळी जे इंटरव्ह्यू झाले तर जेव्हा त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले ऑनलाईन फॉर्म भरल्यावर ईमेलवर आलं त्यांना नोटिफिकेशन की तुमचा आता इंटरव्ह्यू काय. काय काय लोकांचं तर असं झालं की त्यांचा इंटरव्ह्यू होता आणि त्यांना ईमेलवर आलं होतं मेसेज, पण त्यांनी ते बघितलं नाही आणि त्यामुळं त्यांचं नोटरीचं ते होऊ शकलं नाही. त्यामुळं ती काळजी घ्या, कारण आपण जसं व्हॉट्सअप मेसेज बघतो किंवा साधे मेसेज बघतो, तर हे ईमेलचं पण तुम्ही बघायलाच पाहिजे. तुम्ही असा विचार करू नका की मला सवय नाही किंवा मला काय येणार आहे. तुम्ही ईमेल असं चेकच करणं पाहिजे, म्हणजे रोजच खरं तर चेक करायला पाहिजे. आणि दुसरं असं की जे लोकांचं नोटरी होऊ शकलं नाही त्या मागच्या वेळेस, तर समजा आता त्या एखाद्या वेळेस तुमचं नोटरी झालं नाही किंवा तुमचा इंटरव्ह्यू झाला नाही. माझी एक मैत्रीण आहे, खूप चांगली मैत्रीण आहे, रेश्मा आहे तिचं नाव. तर तिचं नेमकं तिने ऑनलाईन फॉर्म भरला होता ह्या 14,648 जे झाले, पण नेमकं तिचं काय प्रॉब्लेम झाला काय माहिती नाही, तिला ते तिचं लिस्टमध्ये नाव आलं नाही आणि तिचा इंटरव्ह्यू पण झाला नाही, जे की तिचा फॉर्म सबमिट झाला होता. ते काय प्रॉब्लेम झाला माहिती नाही, पण ठीक आहे, आत्ता तिने परत भरला आहे, तिचं होईल यावेळेस नक्कीच. तर तुम्ही तसं व्हायला नको, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या, मेल व्यवस्थित द्या आणि ही सगळी माहिती घ्या व्यवस्थित. आणि जरा टेक्निकल ऑनलाईन जे आहे आपण भरतो तर ते पण तुम्ही सगळं माहिती घ्या. आणि समजा तुमचं नोटरी नाही झाली एखाद्या वेळेस, म्हणजे समजा आता मागच्या वेळेस नोटरी ज्यांचं झाले नाही, तर जेव्हा ते नोटरीचा ते असं असतं की समजा इंटरव्ह्यू झाला एखाद्याचा आणि त्याचं नोटरी म्हणून सिलेक्शन नाही झालं, तर त्यांनी 6 महिने थांबायचं असतं. म्हणजे असा नियम आहे की जर तुमचं नोटरी म्हणून तुमचं नाही झालं, तुमचा इंटरव्ह्यू झाला आणि तुम्हाला परत फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही 6 महिने थांबून परत नोटरीचा तुम्ही फॉर्म द्यायचा असतो. पण जर तुम्ही फॉर्म भरला आहे आणि तुमचं इंटरव्ह्यू झाला नाही किंवा तुम्ही इंटरव्ह्यू आला आहे आणि तुमचा इंटरव्ह्यू झाला नाही, तर तुम्ही पुन्हा भरू शकता. त्यामुळं तो एक नियम लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीने आता ज्यांना ज्यांना तुम्हाला नोटरी व्हायचं आहे ते पुन्हा नोटरी होऊ शकतात. नोटरी बघा काही ठिकाणी I think केरळमध्ये जे काही ॲडव्होकेट होतात ते ठराविक वर्षाची प्रॅक्टिस झाली की ते सगळे नोटरी होतात. तर लक्षात घ्या, आपल्या कॉन्टॅक्टमधला माणूस आपल्याकडेच नोटरी म्हणून काम घेऊन येणार आहे. त्यामुळे नोटरीची प्रॅक्टिस ही खूप चांगली आहे. माझ्या अनुभवावरनं सांगते मी, माझी 2015पासून मी नोटरीची प्रॅक्टिस करते. खूप चांगली प्रॅक्टिस आहे, तुम्हाला रोज काही ना काही काम येतं त्यामुळं. आणि सगळ्यात महत्त्वाची एक अजून एक मला सांगायचं की काही आता नवीन जे नोटरी झालेले आहेत तर त्यांनी अशी सवय लावून घेतली की ते रोज नोटरीचं रजिस्टर त्यांच्यासमोर त्यांच्याबरोबर ठेवत नाहीत. म्हणजे समजा आता तुम्ही दिवसभर जर तुम्ही कोर्टात असणार तर तुमचं नोटरीचं रजिस्टर, तुमचं नोटरीचं सगळं साहित्य तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन येणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला काम आलं तर ते तुमच्याबरोबर राहायला पाहिजे. मग मी 2015ला नोटरी झाले, जवळजवळ मी 2015पासून 2024पर्यंत मी माझं रजिस्टर आणि नोटरीचे सगळे शिक्के वगैरे माझ्या बॅगमध्ये मी वागवत होते. रोज मी घेऊन जायचे आणि रोज मी घेऊन यायचे आणि त्याचा मला फायदा पण होत होता. मला नोटरीचं काम खूप चांगलं होतं, अजूनही चांगलं आहे. आता फक्त 1 वर्ष झालं मी नोटरीचं माझं सगळं साहित्य मी ऑफिसला ठेवते, म्हणजे कोर्टातल्या ऑफिसला ठेवते, कारण आता ती बॅग खूप हेवी होती म्हणून. तर तसं तुम्ही करू नका, तुम्हाला नोटरीची खूप चांगली प्रॅक्टिस आहे, तुम्ही कंटाळा करू नका. तुमचं नोटरीचं रजिस्टर तुमच्याबरोबर पाहिजे, तुमचं नोटरीचे शिक्के वगैरे ते तुमच्याबरोबर पाहिजे, पावती पुस्तक तुमच्याबरोबरच पाहिजे. जर तुमच्याकडे ते नसेल तर मग तुमच्याकडे काम आलं तरी तुम्ही करू शकणार नाही.
एखादं काम आलं तर तुम्ही कसं करणार? त्यामुळं तुम्ही नक्की हे लक्षात घ्या की नोटरी लक्षात घ्या, आपण ॲडव्होकेट आहोत, ॲडव्होकेटची प्रॅक्टिस पण आपण करूच शकतो. ॲडव्होकसीमध्ये असं आहे की जसजसं तुम्ही प्लस होत जाता, जसजसं तुम्ही तुमची प्रॅक्टिस वाढत जाते, तस तसे तुमच्या संधी वाढतात. तशीच ही नोटरीची एक संधी आहे की 7 वर्ष प्रॅक्टिस झालं की you can be a notary. त्यामुळं तुम्ही ते लक्षात ठेवा की आपण नेहमी म्हणतो की ज्युनियर्सचं नेहमी म्हणणं असतं की प्रॅक्टिस आमची एवढी चांगली नाही, काय नाही. तर नोटरीची ही पण एक प्रॅक्टिसच आहे. ॲडव्होकसीची प्रॅक्टिस न सोडता नोटरीची पण साईड बाय साईड तुम्ही ठेवू शकता. नोटरीची प्लस ॲडव्होकेटची ही चांगली प्रॅक्टिस आपलं होतं आणि आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. तर आता पुन्हा एकदा शेवटी जाता जाता सांगेन की ज्यांना नवीन नोटरी व्हायचं आहे, आता जे मागं त्यांचं राहिलेलं आहे नोटरी, ज्यांची 7 वर्षाची प्रॅक्टिस आहे, महिलांची, ज्या महिलांची 7 वर्षाची प्रॅक्टिस आहे किंवा ज्या कॅटेगरीतले लोक आहेत SC ST, त्यांची 7 वर्षाची प्रॅक्टिस आहे, त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरा. आणि पुरुष जे आहेत ओपन कॅटेगरीतले, त्यांची 10 वर्षाची प्रॅक्टिस, त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरा आणि नोटरी व्हा. नोटरीसाठी काही क्वेरी असतील, काही शंका असतील तर मला नक्की विचारा. बाय.